तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे the advance farming या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवर. आज आपण तूर पिकावरील पहिल्या फवारणीबद्दल माहिती घेणार आहोत. तरी कृपया व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एक नंबरला घ्यायचे आपल्याला यू पी एल कंपनीची साफ पावडर म्हणजेच बुरशीनाशक. यामध्ये कार्बनडेजिम बारा टक्के व मॅन्कोझेब त्रेसष्ट टक्के आढळून येतो व याचा वापर जास्त बुरशी असल्यास पन्नास ग्राम प्रतिपंप व कमी बुरशी असल्यास पस्तीस ते चाळीस ग्राम प्रतिपंप असा असतो. हे सर्व प्रकारची बुरशी हटवण्यास मदत करते. दोन नंबरला घ्यायचं आहे आपल्याला सफेक्स कंपनीचे हिटलिस्ट म्हणजे कोकडा व अळीनाशक. यामध्ये थायमिथॅक्झॉम बारा पॉईंट सहा टक्के व लॅमडा नऊ पॉईंट पाच टक्के एवढा आढळून येतो. थायमिथॅक्झॉम हे कोकडा हटवण्यास मदत करते व लॅमडा हे अळी, कीटकं इत्यादी मारण्यास मदत करते व याचा वापर बारा ते पंधरा मिली प्रतिपंप असा असतो. तीन नंबरला घ्यायचं आहे आपल्याला डायरेक्ट कंपनीचं तुर्की सुपर म्हणजेच विद्युत तापोलीचा घटक. यामध्ये चाळीस टक्के पेक्लॉब्युट्राझोल आढळून येते व हे तुरीचे फुटवे करण्यास खूप मदत करते. याचा वापर पाच ते सात मिली प्रतिपंप असा असतो. चार नंबरला घ्यायचं आहे आपल्याला I G L कंपनीचे एकोणीस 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 म्हणजेच वरखत. हे झाड वाढवण्यास व हिरवे करण्यास मदत करते व याचा वापर शंभर ग्राम प्रतिपंप असा असतो. पाच नंबरला म्हणजेच सर्वात शेवटी घ्यायचं आहे आपल्याला अपसायटी. हे एक सिलिकॉन बेस्ड स्टिकर असून याचा पाच मिली प्रतिपंप असा वापर असतो. तर शेतकरी मित्रांनो, अधिक माहितीसाठी कास्तकार कृषी सेवा केंद्र, कारंजा रोड, शेलू बाजार, तालुका मंगरुळनाथ, जिल्हा वाशिम येथे अवश्य भेट द्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.